नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. तर आज आपण मुगवड्याची भाजी बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि खायला देखील तेवढीच चविष्ट लागते ही मुगवड्याची भाजी. तर प्रत्येकाच्या घरामध्ये उन्हाळी वाळवणामध्ये मुगवड्या बनवल्या जातात. काही भागांमध्ये ह्या मुगवड्याला सांडगे देखील म्हणतात. तर त्या सांडग्याची किंवा मुगवड्याची भाजी आपण सुकी भाजी आज बनवणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता मी एकदम बारीक असा टोमॅटो आणि कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण वाटून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल टाकूया. तेल छान तापल्याच्या नंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. हलकासा थो सोनेरी कलर येईपर्यंत कांदा परतून घेऊया. आता ह्यामध्येच लसूण टाकलेला आहे वाटलेला, कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊया आणि छान याला परतून घेऊया. लसूण थोडासा उशीरच टाकायचा आहे, कांद्याबरोबर टाकला तर तो करपण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मी टोमॅटो देखील टाकलेला आहे. टोमॅटो पण छान असा परतून घेऊया. हे सर्व परतून झाल्याच्या नंतर आता आपण ह्यामध्ये गरम लाल मसाला टाकून घेऊयात आणि साधं लाल तिखट टाकून घेऊया. तर हे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त टाकू शकता. तर हे देखील छान असं परतून घ्यायचं आहे. आता थोडीशी हळद टाकून घेऊया अर्धा चमचा आणि मुगोड्या टाकून घेऊयात. तर ह्या मुगोड्या थोड्याशा वाटून देखील टाकून घेऊ शकता. तर मी पूर्ण अख्ख्याच मुगोड्या टाकलेल्या आहेत. मुगोड्या टाकल्याच्या नंतर छान याला परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं अर्धा एक मिनिट याला छान परतून घ्यायचं, सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि भाजलेल्या खोबऱ्याचं देखील कूट टाकलेलं आहे. तर ह्यामुळे आपल्या भाजीला छान चव येते. आता कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. भाजलेलं खोबरं टाकलं त्याच्यामुळे भाजीला छान अशी चव येते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि ह्यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. तर जवळपास दोन वाटे मी ह्यामध्ये गरम पाणी टाकत आहे. मुगोड्या शिजतील इतपतच गरम पाणी टाकायचं आहे. आपण सुकी भाजी बनवणार आहोत त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. मुगोड्या शिजायला जवळपास एक दोन वाट्या पाणी लागेल तेवढंच पाणी टाकलेलं आहे. आता हे झाकण ठेवून घेऊया. तर बघू शकता इथे झाकण काढलेलं आहे, भाजी देखील छान शिजलेली आहे. पहा इथे मस्त भाजीला तेल सुटलं आहे. सुकी भाजी आपली इथे तयार झालेली आहे मुगोड्याची. तर अशा पद्धतीने भाजी बनवायची आहे. खूप छान लागते खायला आणि चवीला देखील तेवढीच चविष्ट लागते. ही भाजी डब्याला देखील देऊ शकता. तर अशी मुगोड्याची भाजी तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. प्रत्येकाच्या घरामध्ये मुगोड्या बनवल्या जातात. प्रत्येकाच्या घरामध्ये उन्हाळ्यात मुगोड्या बनवल्या जातात. तर त्याच मुगोड्याची रस्सा भाजी किंवा आपण सुकी भाजी देखील बनवू शकतो. तर नक्की एकदा अशी सुकी भाजी बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.